एकदा स्वागत. Jalgaon च्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रॅगिंगचा प्रकार उघडकीस आलाय. पहिल्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या 6 विद्यार्थ्यांचं रॅगिंग करण्यात आलं. या 2 विद्यार्थी आणि 4 विद्यार्थिनींचा समावेश आहे. मात्र या प्रकरणात पीडितांनी राष्ट्रीय हेल्पलाईनवरती मेलद्वारे आपली तक्रार नोंदवली आणि त्यामुळेच अँटी रॅगिंग समितीनं तातडीनं चौकशीचे आदेश दिले. यासाठी उपअधिष्ठात्यांसह 15 सदस्य समिती तयार करण्यात आली आहे आणि पेठ पोलिसांकडनं विद्यार्थ्यांची चौकशीही सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे प्रकरणाची तातडीनं दखल घेतली गेली आहे.
Jalgaon जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात 6 विद्यार्थ्यांचा रॅगिंग झाल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे समोर आला आहे. यामध्ये 2 विद्यार्थी व 4 विद्यार्थिनींचा समावेश आहे. दरम्यान या प्रकरणाची खरं तर पीडित विद्यार्थ्यांनी जी आहे राष्ट्रीय हेल्पलाईन नंबरवरती तक्रार केल्यानंतर तातडीने प्रशासनाला या प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले आहे आणि या आदेशानुसार 14 सदस्यांची चौकशी समिती ही गठीत करण्यात आली असून यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचे उपअधिष्ठाता यांच्या अध्यक्षतेखाली ही 14 सदस्यांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. प्रामुख्याने यामध्ये तहसीलदार, पोलीस प्रशासन, सामाजिक संघटना व या वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांचा समावेश आहे. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय अधिष्ठाता यांच्या कार्यालयामध्ये खरं तर या चौकशी समितीचे सदस्य हे दाखल झालेले असून या प्रकरणाची या समितीकडनं आता थोड्याच वेळात चौकशी केली जाणार आहे. दरम्यान या चौकशीपूर्वी खरं तर या संपूर्ण सदस्यांची जी आहे या ठिकाणी बैठक होत आहे आणि बैठकीनंतर पीडित विद्यार्थ्यांची देखील या समितीकडून चौकशी केली जाणार आहे. एकंदरीतच या संपूर्ण चौकशीनंतर नेमका काय अहवाल ही समिती आता सादर करणार आणि या चौकशीनंतर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.